आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आपण जर चॅनल नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारे सर्व व्हिडिओ पाहता येतील. मी सनी चव्हाण, राज्यसेवा 2022मध्ये माझी निवड झाली आहे. यामुळे मी तुम्हाला राज्यसेवा पूर्व परीक्षा या संदर्भात जे काही महत्त्वाचं मार्गदर्शन आहे ते या व्हिडिओमध्ये करणार आहे. आणि याचा फायदा तुम्हाला केवळ राज्यसेवाच नाही तर कंबाईन पूर्व, कंबाईन मुख्य यांनासुद्धा होणार आहे. तर MPSC परीक्षा 2024 ही जी आता होणार आहे त्याच्यामध्ये काही महत्त्वाच्या अशा गोष्टी आहेत, त्या आता आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला आता काम करायचं आहे. ते काय आहे मी तुम्हाला सांगणारच आहे. त्याच्या आधी एक तुम्हाला एक चांगलं वाक्य सांगतो. वर्गीस कुरियन यांनी आपल्या भारतामध्ये धवल क्रांती घडवून आणली, ऑपरेशन फ्लड. त्यांनी सांगितलं की वर्गीस कुरियन यांनी की मी मांजराप्रमाणे आहे, मला कुठेही फेका, मी 8 तास माझ्या अमूल डेअरीसाठी काम करेन, 8 तास मी माझी झोप घेईन आणि 8 तास मी माझा वैयक्तिक वेळ कुटुंब यांना देईन. तसं आपलं असलं पाहिजे की आपण सुद्धा सिच्युएशन कशी जरी आली, किती अनिश्चितता असली, कितीही कठीण परिस्थिती असली तरी आपण जे काय ठरवलं आहे त्या वेळामध्ये आपण त्याच गोष्टी करता आल्या पाहिजे, जसं वर्गीस कुरियन यांनी केलं आणि त्यांनी यश मिळवलं. तर इथं टायटल काय आजचं, तर MPSCचं परीक्षेचं टेन्शन घालवणार हा व्हिडिओ असणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, टेन्शन कधी येतं आपल्याला, टेन्शन कशाचं येतं, आपल्याला पोस्ट मिळवायची आहे आणि त्याच्यासाठी जी परीक्षा असते त्या परीक्षेचं आपल्याला टेन्शन असतं. कुठे ना कुठेतरी आपल्या डोक्यात हेच टेन्शन असतं, भले त्याच्याशी रिलेटेड गोष्टी दुसऱ्या असतात, परंतु मूळ जो गाभा आहे तो आहे परीक्षा, परीक्षाचं टेन्शन. म्हणजे अभ्यास कमी होणं किंवा काही गोष्टी न होणं, काही गोष्टींकडे दुर्लक्ष होणं, अशा गोष्टी नकळतपणे आपल्याकडून घडतात. आपण वर्षभर अभ्यास करतो, परंतु परीक्षेला जाताना काहीतरी होतं, थोडे दिवस आधी अशा काही गोष्टी घडतात की मनासारखा अभ्यास होत नाही किंवा सगळं करून गेलो, अभ्यास करून गेलो, सगळं गेलं, परंतु त्या पेपरमध्ये पेपर सोडवताना सुरुवातीलाच टेन्शन येतं किंवा काही क्वेश्चन झाले त्यानंतर टेन्शन येतं. अशा अनेक गोष्टी घडतात किंवा जुन्या आपल्या चुका आठवायला लागतात किंवा जुनं आपले जे काय अपयश आहे त्यातनं काहीतरी मनात काही गोष्टी आपल्या साचलेल्या असतात, त्याच्यामुळे टेन्शन येतं. तर हे टेन्शन आपल्याला घालवायचं आहे. हे टेन्शन घालवायचा मार्ग एकच आहे, ज्या परीक्षेचं टेन्शन येतं ना ते परीक्षेत आपल्याला कशी मदत करते हे समजून घेतल्यानंतर हे टेन्शन जे आहे तुमचं ते जाणार आहे. तर परीक्षा आपल्याला कशी मदत करते, जर तो काय आपण पेपर सोडवणार आहे त्या पेपरमध्ये इतक्या अशा असंख्य गोष्टी असतात की ज्या आपल्याला मदत करत असतात. आता आपण काही जुने, मी तुम्हाला प्रश्नपत्रिका त्यांचे क्वेश्चन थेट इथे दाखवणारच आहे की ते कसे मदत करतात आपल्याला, माहीत नसताना कसं सांगतात की हे उत्तर आहे, किंवा आपण जर शांत डोक्याने राहिलो, आपला आपला अभ्यास सध्याच्या दिवसात केला आणि पेपरला गेलो तर ही जी परीक्षा आहे ना ती काही तितकी अवघड नाही आहे जितकी आपण समजतो, किंवा आपण ह्या गोष्टी नाही केल्या म्हणजे काय टेन्शन घेऊन जातो ना, ते घ्यायची काहीच गरज नाही आहे. तर आता आपण बघूया की नेमकं आपण आता दाखवतो तुम्हाला काही एक 15-20 क्वेश्चन आपण एवढेच बघणार आहे की जे असं सांगतात की आपण तिथं शांत राहिल्यानंतर आपल्याला मार्क मिळणार आहेत. आणि प्री जातेच किती मार्कानं, 2 मार्क, 4 मार्क, 5 मार्कांची 15-20 सुद्धा जाते. त्या लोकांनासुद्धा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर फायदा होणार आहे. इथं बघा क्वेश्चन क्रमांक 6 आहे. नवीनच क्वेश्चन होता, काय माहीत नव्हतं. असे प्रश्न आहेत ना जनरली सेकंड राऊंडला सोडवायचा, पेपर राऊंडमध्ये सोडवायचा. तर याचं मी सांगतो, इथं बघा गुंफित प्रवाह दिला, गुंफित, आणि समोरच्या पर्याय दिले की आपापसात जोडलेली व्यूहरचना. गुंफन करणे, गुंफणे म्हणजे काय, आपापसात जोडणे. मराठीत शब्द ना गुंफणे, एकमेकात गुंफतो आपण वगैरे, तर ते आपापसात जोडणं म्हणजेच गुंफणे. ड ला 4, इथं बघा ड ला 4 दिले की उत्तर इथं थेटपणे आलेलं आहे, म्हणजे शांतपणे बघण्याचं आहे. आता पुढचा क्वेश्चन बघा, कधी कधी मराठीतनं उत्तर कळत नाही तर इंग्लिशमध्ये बघायचं. बघा ओव्हर टर्नड, डीला ओव्हर टर्नड आहे आणि 2 क्रमांकांचा समोरचा पर्याय बघा टर्नड ओव्हर, ओव्हर टर्न म्हणजे टर्नड ओव्हर, असं शब्दा शब्दातच त्याने इथं आपल्याला एक्सप्लेन करून दिलेलं आहे. डीला 2 दिलं थेट उत्तर मिळालं, डीला 2 थेट उत्तर. हे कधी येतं, आपण जर परीक्षेमध्ये स्ट्रेस घेऊन गेलो की बाबा माझं हे राहिलं ते राहिलं किंवा हे नाही आलं, आता व हे कसले प्रश्न पडलेत, मग कसं व्हायचं, असला विचार करत बसलं तरी आपला मेंदू असा विचार करत नाही जो मी तुम्हाला सांगतोय की ओव्हर टर्न म्हणजे टर्न ओव्हर, डीला 2 दिलं उत्तर आलं. यासारखं मी तुम्हाला अनेक खूप क्वेश्चन दाखवणार आहे, तुमच्या लक्षात येईल की गोड नसते. यार अर्थ असा नाही आहे की तुम्ही गेला आणि मी जे सांगतो फक्त तेवढ्याच गोष्टी केल्यावरती पास होणार आहे. एक बेसिक अभ्यास आपल्याला करावाच लागणार आहे. याच्या व्यतिरिक्त असे काही क्वेश्चन असतात की जे खूप सोपे असतात आणि मार्क देतात. आपण उगाच उगाच बर्डन घेतो की समजा 4 गोष्टी करायच्या राहिल्या तर काही फरक पडत नाही, त्या गोष्टी ह्या अशा प्रकारच्या क्वेश्चननी भरून निघतात. हा क्वेश्चन क्रमांक 11 बघा, महाराष्ट्र संदर्भात काही विधानं दिलीत शेती संदर्भात. आणि पहिलं स्टेटमेंट आहे की मृदाधूप गंभीर समस्या नाही. मृदाधूप ही शेतीची गंभीर समस्या आहे, म्हणजे ए चूक आहे. तर ए ए ए याचे 3 पर्याय सरळ बाजूला निघतात, पर्याय क्रमांक 1 हे उत्तर येतं. हे राज्यसेवा पूर्वपरीक्षा 2022चा क्वेश्चन आहे, कुठला काही क्लासचा क्वेश्चन नाही आहे, आयोगाचा क्वेश्चन आहे. बघा किती सोपा क्वेश्चन होता, एला काढले सरळ उत्तर आलेलं आहे. म्हणजे फार टेन्शन घ्यायची, लोड घ्यायची परीक्षेची गरज नाही आहे, हे मला तुम्हाला इथं सांगायचं आहे. आता अजून पुढचा क्वेश्चन बघूया. बघा 15वा क्वेश्चन काय सांगितलं, 2 विधानं दिलेत. <clears throat> पहिलं विधान काय म्हणतं, पृथ्वीच्या परिवलनामुळे प्रत्येक रेखा वृत्तावरती स्थानिक वेळ भिन्न असते. पृथ्वीची फिरते ना, त्याच्यामुळं प्रत्येक रेखावृत्ताची वेळ जी आहे ती भिन्न भिन्न असते, स्थानिक वेळ. आणि दुसरं स्टेटमेंट आहे, स्थानिक वेळेतील विसंगती दूर करण्यासाठी प्रमाण वेळ पद्धतीचा वापर करतात. आता इथं बघा, पहिल्या स्टेटमेंट म्हणते की स्थानिक वेळ भिन्न असते आणि दुसरं म्हणते की त्या स्थानिक वेळेतली जी काही विसंगती आहे ती दूर करण्यासाठी प्रमाण वेळ वापरतात. म्हणजे हे दोन्ही जे स्टेटमेंट आहेत ते परस्परांना सपोर्ट करणार आहेत. पहिल्याच सांगितलं स्थानिक वेळ भिन्न आहे, दुसऱ्यात म्हणते मग ती वेळ भिन्न आहे तर आपण हा उपाय करू. याचा अर्थ दोन्ही स्टेटमेंट हे फ्लो स्टेटमेंट आहेत आपण असं म्हणूया, आणि हे दोन्ही बरोबरच असतात. तर हे दोन्ही स्टेटमेंट बरोबर आहेत.
आणि पुढचा एक क्वेश्चन बघा, 21वा. आज हा व्हिडिओ का बनवत आहे मी? बाकीच्या गोष्टी सांगण्यापेक्षा थेट एक्झाममध्ये काय येतं हे बघितलं, काय करायचं हे कळलं तर त्याचा खरा उपयोग होणार आहे. किती जरी आपण चांगल्या प्रेरणादायी गोष्टी सांगितल्या किंवा असं करा तसं करा म्हणा तर ते थोडंफार उपयोगी येतं, पण ॲक्च्युअल एक्झाममध्ये काय करायचं हे जेव्हा कळतं त्याचा अधिक फायदा होऊन थेट मार्क वाढतात. त्यासाठी हा मी खास व्हिडिओ बनवलेला आहे, बनवत आहे, सांगतोय तुम्हाला. आता हा 21वा क्वेश्चन बघा. इथं काय करायचं आहे, शांत विचार करायचा आहे की काय क्वेश्चन आहे, पर्याय काय सांगतायत. भारतातील भाववाढीत पुरवठा बाजूच्या घटकाचे प्राबल्य असल्याने खालील दीर्घकालीन धोरण उपयुक्त ठरू शकते. म्हणजे आपली जी भाववाढ, इन्फ्लेशन जे आपल्या देशात घडतं त्याला मेन कारणीभूत कोण आहे? पुरवठा बाजू म्हणजे सप्लाय चेन, सप्लाय करणाऱ्या गोष्टी ह्या भाववाढीला जबाबदार आहेत. मग ह्याच्यासाठी उपाय म्हणून आपण कुठलं धोरण आखलं पाहिजे असं त्यात विचारलं आहे. पर्याय बघा, बदलती उत्पादन रचना म्हणजे काय? उत्पादन रचना अशी बदलायची की जेणेकरून पुरवठा व्यवस्थित राहिला पाहिजे, कंटिन्युअस पुरवठा झाला पाहिजे, मग तर हे बरोबर आहे. नियोजित आयात धोरण म्हणजे आयात धोरण असं नियोजितपणे केलं पाहिजे की जे काय आपण पुरवठा करणार आहे त्या वस्तू आपल्याला वेळेवर मिळाल्या पाहिजे आयात करून. त्यानंतर वाहतुकीवर भर, ट्रान्सपोर्ट इतकं चांगलं पाहिजे की त्या वस्तूचा पुरवठा तो व्यवस्थित झाला पाहिजे. नाशवंत वस्तूसाठी साठवण म्हणजे वस्तू आपण व्यवस्थितपणे साठवून ठेवल्या तर जेव्हा गरज पडेल तेव्हा त्याचा पुरवठा आपल्याला करता येईल. तर हा आपण जरी समजा चारी पर्याय कुठल्या पुस्तकात नाही वाचले, आपल्या नोट्समध्ये नाही आहेत, तरीसुद्धा सरळ सिंपल क्वेश्चन आहे. आता हा मी एक्सप्लेन करून सांगायची पण गरज नव्हती, हा तुम्हाला सुद्धा आला असता, पण तरी पण का सांगतो की माझा सांगण्याचा हा प्रयत्न आहे की उगाचच पेपरचं दडपण घेऊ नका, पेपरला घाबरू नका. हा आपण एकच पेपर बघतोय प्रीचा, किती क्वेश्चन सापडत आहेत की जे खूप सोपे आहेत आणि सरळ मार्क देत आहेत. आता पुढचा क्वेश्चन बघा, तो पण असाच आहे की आपला मार्क देणारच आहे तो. हा क्वेश्चन आता हे काय आकडेवारी आहे, समजा माहीत नाही आपल्या वाचनात नाही तरीसुद्धा त्याचं उत्तर आपल्याला मिळत असतं. नीती आयोगाची चिरंतन विकास उद्दिष्टाचा एक निर्देशांक आहे, त्याची कामगिरी त्यांनी सांगितली, भारताची कामगिरी 20-21मध्ये 66पर्यंत निर्देशांक सुधारला होता, 19-20मध्ये 60 होता, 18-19मध्ये 57 होता. आधी तर काय म्हणतं, 18मध्ये 57 आहे, 19मध्ये 60 आहे, 20मध्ये 66 आहे, असा तो सुधारत गेला आहे. आता ही आकडेवारी स्वतःहून सांगते आपल्याला, 18पेक्षा 19ला जास्त झाला, 19पेक्षा 20ला जास्त झाला, म्हणजे सुधारणा तर झाली आहे ना, जास्त झाला म्हणजे सुधारलाच आहे, त्यामुळे हे तर बरोबर आहे. त्यानंतर दुसरं स्टेटमेंट काय आहे, 2020-21मध्ये कोरोना असताना सुद्धा 15पैकी 8 उद्दिष्टात उत्तम कामगिरी झाली आहे. आता इथं बघा, पहिल्या स्टेटमेंटमध्ये जे 20-21 आहे 66पर्यंत एवढं छान वाढलेलं आहे, याचा अर्थ काय, जे काय आपली उद्दिष्ट ठरवले त्यात आपण उत्तम कामगिरी केली आहे म्हणून तर तो वाढला आहे. आणि दुसरं स्टेटमेंट तेच सांगते, 15पैकी 8मध्ये आपण उत्तम कामगिरी केली आहे, 15पैकी 8 म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त, निम्म्यापेक्षा जास्तमध्ये चांगली कामगिरी केली आहे म्हणून तो निर्देशांकसुद्धा 66 आहे.
है ना. म्हणजे हे दोन्ही स्टेटमेंट सरळ सरळ सांगतात की यात काही आपल्याला चूक करायचं नाही, हे बरोबर आहे. आणि हे तिथंच आपण उत्तर काढलं आहे विशेष अभ्यास न करता. आता पुढचा क्वेश्चन बघा, 33वा क्वेश्चन. महिला उद्योजकाला पाठिंबा देण्यासाठी महिला आणि बालविकास मंत्रालयानं एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म सुरू केलं, त्याचं नाव सांगा. ऑनलाईन म्हणजे काय असतं? ऑनलाईन आपण इंटरनेट म्हणतो किंवा ई गव्हर्नन्स म्हणतो, सगळं ते ऑनलाईन आहे, म्हणजे ई ई असतं. इथं फक्त एकच पर्याय ज्याच्यामध्ये ई वर्ड आहे, महिला ई हाट. तर महिला ई हाट हे याचं उत्तर आहे. म्हणजे हे कुठं आपण अभ्यासात नसतं जरी वाचलं तरीसुद्धा आपल्याला याचं उत्तर हे सरळ इथं आलेलं आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, जो की आपल्याला तिथंच काही फारसा म्हणजे टेन्शन न कॅटेगरीतला क्वेश्चन आहे, तो मी तुम्हाला दाखवतो. हे जे क्वेश्चन आहेत 20 ते 23 मागच्या 4 वर्षाच्या प्रीचे, हे नीट करणं गरजेचं आहे. याचं ॲनालिसिस म्हणजे काय, वेगळं काय नाही, असंच बघायचं की मार्क्स कसे येतात, माहीत नसतं उत्तर कसं काढायचं, पद्धती आहेत किंवा पेपर सोडवायचा कसा, चुका कशा टाळायच्या, काय महत्त्वाचं आहे काय नाही, सगळ्या गोष्टी आहेत ना, त्या बघणं गरजेचं आहे. ह्या जर तुम्हाला बघण्यात मदत हवी असेल तर आपली PYQ analysis बॅचसुद्धा आहे, ती सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. आपलं टेलिग्राम चॅनल आहे mpsc booster, त्याच्यावरती तुम्हाला याचे डिटेल मिळतील. आता पुढचा क्वेश्चन बघा, हा क्वेश्चन बघा, 72चा क्वेश्चन, करंटचा क्वेश्चन आहे. भले तुम्ही नाही वाचला तरी तिथं शांत चित्तानं विचार केला तर उत्तर येतं. JNUचे कुलगुरू मामदाला जगदीश कुमार यांची कोणत्या संस्थेच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे? आता माहीत नाही लगेच सोडायचं नाही, विचार करायचा काय क्वेश्चन आहे. कुलगुरू आहेत ते, कुलगुरू, आणि कुलगुरूंची कुठल्या संस्थेच्या अध्यक्षपदी निवड केली. आता कुलगुरू म्हणजे शैक्षणिक संस्थेचे कुलगुरू असतात. JNU हे विद्यापीठ आहे, त्याचे कुलगुरू आहेत ते. आता तुम्हाला JNU काय हे सुद्धा नाही आठवलं तरी त्यांनी दिलं आहे कुलगुरू. कुलगुरू हे विद्यापीठाचे असतात, म्हणजे शिक्षणासंबंधीच आहेत. तर ते कोणाचे अध्यक्ष बनतील पुढं? पहिला आहे NCERT. NCERT शालेय स्तरावरची आहे. ज्यांनी युनिव्हर्सिटीत काम केलं आहे कुलगुरू म्हणून ते शालेय स्तरावर खाली रिवर्स जाणार नाहीत. UGC university grant commission, नावातच आहे युनिव्हर्सिटी ग्रांट कमिशन. तर युनिव्हर्सिटीवर काम केलेला माणूस हा युनिव्हर्सिटी ग्रांट कमिशनमध्ये जायला पाहिजे का नाही? तर तो जाऊ शकतो. तर माझं उत्तर 2 आहे. UPSC पण ते होऊ शकतात, परंतु ते कुलगुरू असल्यामुळं ते UGC ही युनिव्हर्सिटी संबंधित संस्था आहे, ते तिथं गेले. इस्रोमध्ये वैज्ञानिक वगैरे जातात, युनिव्हर्सिटीचे कुलगुरू कसे जातील? तर इथं हा सुद्धा पर्याय थेट आपण काढू शकतो. म्हणजे फार काही लोड न घेता जर आपण पेपर सोडवला तर असे एक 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 क्वेश्चनचे मार्क बरोबर येऊ लागतात. एका क्वेश्चनचे मार्क बरोबर याचा अर्थ 2 मार्क वाढले, आणि एका क्वेश्चनचे मार्क घालवले, चुकला तर 0.5 मार्क कमी होतात. तर अशा आपण इतके क्वेश्चन पाहिलेत की जे आपल्याला सरळ 2-2 मार्क इथं देत राहणार आहेत. आता पुढचे काही क्वेश्चन बघूया आपण, जे सरळ सांगतायत की उत्तर त्यांच्यामध्ये दडलं आहे, किंवा काही असे ट्रिक्स पण असतात की पर्याय आपल्याला बाद करता आले पाहिजेत, कुठले पर्याय वगळायचे हे पण आपण आता बघूया. दोन क्वेश्चनमध्ये त्या गोष्टी बघूया. क्वेश्चन नंबर हा जो 97 जो आहे त्याच्यात बघा, 18 जुलै 47ला ब्रिटिश पार्लमेंटनं कोणत्या कायद्याला मान्यता दिली? Which act was sanction by British Parliament? तर 1947ला एकाच कायद्याला मान्यता दिली असणार आहे. वॉज पण वापरला आणि इथे जर पर्याय पाहिले, घटना मसुदी कायदा, घटना दुरुस्ती कायदा, असले काय कायदे तिथे नव्हते. मसुदा, घटना दुरुस्ती कायदा पार्लमेंट कशाला करेल आपला? आपली आपली घटना समिती त्याच्यावर काम करत होती. आता ह्या केसमध्ये काय असतं, जेव्हा उत्तर एकच असते ना तेव्हा दोन दोन उत्तराचे पर्याय बाजूला काढायचे. ए सी आणि ए डी पर्याय क्रमांक 1 2 हे उडणार, कारण उत्तर कुठलं तरी आपल्याला एकच पाहिजे. उरले पर्याय 3 आणि 4 यांच्यापैकी कुठलं तरी एक उत्तर आहे. म्हणजे तुम्ही इलिमिनेशन मेथडनं दोन पर्याय सहज बाजूला काढलेले आहेत आणि ए आणि बी याच्यापर्यंत तुम्ही गेलेला आहे. भारतीय फाळणी कायदा असा नव्हता, तर स्वातंत्र्याचा कायदा होता. सिमिलर क्वेश्चन इथं बघा, चंद्रशेखर आझाद आणि सरदार भगतसिंग यासारख्या क्रांतिकारकांनी हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन नावाची संघटना कुठे स्थापन केली? संघटना स्थापन केली, जी जी संघटना आहे त्यांची क्रांतिकारकांची, ती कुठेतरी एका ठिकाणी असणार आहे. संघटनेचं जे काय मुख्यालय किंवा संघटना काम करते ना, ती एका ठिकाणी काम करायची. तर इथं बघा, ए बी सी डी हे जे दोन दोन नावांचे पर्याय आहेत गावांचे, ते पर्याय बाद होणार. ए आणि डी हे दोन पर्याय उरले. मुंबईत तर नव्हते ते, त्यामुळं दिल्लीमध्ये होते. जरी समजा तुम्हाला माहीत नसलं तरी आपण इथं अशा प्रकारचं उत्तर काढू शकणार आहे. आता इथं अजून आपण आता काय करू, आता 22चा पेपर पाहिला आपण की 22च्या पेपरमधले साधारणतः 10पेक्षा अधिक क्वेश्चन आपण पाहिले की जे कसं थेट उत्तर आपल्याला देत होते. आता आपण काय करू, 23चा एक पण पेपर आहे आपल्याकडं, तो पण सांगतो की तो कसा थेट मार्क आपल्याला देणार होता. लोड न घेता नॉर्मलपणे पेपरला शांतपणे गेले आपले तेवढे क्वेश्चन तिथं 100% बरोबर यायलाच पाहिजे, किंवा याच्यापेक्षा सुद्धा जास्त क्वेश्चन असतात. मी जास्त तुम्हाला सिलेक्टिव्ह क्वेश्चन सांगतोय. तर इथं बघा, हा जो क्वेश्चन आहे 23 नंबरचा क्वेश्चन आहे, सॉरी 23 नाही आहे तो 25 आहे, 25 तो थेट उत्तर देतो आपल्याला. इथं बघा, कापूस वजन न घटणारा कच्चा माल आहे, हलका टिकाऊ आहे, बरोबर आहे ना. कापूस कच्चा माल असतो, त्यापासून कापड बनतं, कापूस हलका असतो, टिकाऊ असतो. त्यानंतर कापड उद्योगाचे स्थानिकरण कापूस उत्पादक प्रदेश किंवा बाजारपेठ या ठिकाणी होते. तर कापसावरती प्रक्रिया करणारा जो उद्योग असतो, सुती कापडाचा उद्योग, तो कापूस उत्पादक प्रदेशात जवळच असणार आहे. त्यामुळे दोन्ही स्टेटमेंट तर बरोबर आहेत. आता इथं काय म्हणतंय की आर हे एचे स्पष्टीकरण आहे, म्हणजे सुती कापड उद्योग कापूस उत्पादक प्रदेशाच्या जवळ आहे म्हणून कापूस कच्चा माल आहे, हलका आहे, टिकाऊ आहे. म्हणजे तो उद्योग जर दूर असता तर कापूस हलका नसता का? हलकाच असला असता ना. त्यामुळं आर हे काही एचं कारण होऊ शकत नाही. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर आहे. आता पुढचा क्वेश्चन बघूया आपण ह्याच्यामधला. इथं बघा, हा नवीन क्वेश्चन वाटला अनेकांना, पण जरा बेसिक विचार केला असता त्याचं उत्तर आलं असतं.
भूमध्य सामुद्रिक प्रदेशात हिवाळ्यात पाऊस पडण्याचं कारण विचारलं आहे. हिवाळ्यात पाऊस का पडतो समुद्राच्या त्या प्रदेशामध्ये? वायुभार पट्ट्यांचे आंदोलन, वायुभार पट्ट्याच्या आंदोलनामुळं हिवाळ्यात भूमध्य समुद्राच्या प्रदेशात कमी वायुभार प्रदेश निर्माण होतो. म्हणजे काय, आता जनरल बेसिक प्रिन्सिपल काय, लॉजिक काय, जिथं कमी भार असतो म्हणजे कमी प्रेशर असतो तिथं जास्त प्रेशरकडनं हवा वाहत असते, ढग येत असतात. हे सिम्पल लॉजिक आहे. त्यामुळं भूमध्य समुद्राच्या प्रदेशात जर कमी वायुभार असेल, तिथं वायूचा दाब कमी असेल तर दुसरीकडून तिथं वायू म्हणजे हवा येणार आहे, ढग येणार आहे आणि तिथं पाऊस पडणार आहे. असं सिम्पल लॉजिक जरी आपण वापरलं असतं तर इथं उत्तर आलं असतं. भले आपल्याला याचं काही माहीत नाही, म्हणजे नेमकं तिथं काय होतं आपल्या वाचनात नाही आहे, पण आपल्याला माहिती आहे नैऋत्य काय येतो आपल्याकडे, नैऋत्य मान्सून, तर आपल्या इथं कमी दाबाचा पट्टा तयार होतो, समुद्रावर जास्त दाब असतो, मग तिथून आपल्याकडं वारं येतं आणि तो आपलं वारं येताना ढग घेऊन येतं आणि आपल्याकडे पाऊस पडतो. तर सिम्पल हे जरी माहीत असलं असतं तरी याचं उत्तर सहजपणे आपल्याला आलं असतं. आता इथं बघा, पॅसिफिक महासागराच्या किनारवर्ती भागात प्रामुख्याने सागरी गर्ता आढळतात. आता क्वेश्चन पण काही लोकांना समजला नाही किंवा काय उत्तर हे सुद्धा माहीत नाही. याच्यात जर आपण पाहिलं तर पर्याय क्रमांक 4 बघा, यांनी क्वेश्चन काय विचारलंय, कारण विचारलंय की का आढळतं त्याचं कारण सांगा म्हटलंय. आणि क्वेश्चन मधला पर्याय जो आहे 4, तो काय म्हणतो, आढळतात. जे प्रश्नातलं वाक्य तेच कॉपी पेस्ट केलंय, त्यांनी कारण विचारलं, त्यांनी किंवा पर्याय क्रमांक 4 तर सरळ गेलेला आहे. भले बाकी तुम्हाला काय समजो न समजो, पण किमान एक पर्याय तर तुम्ही इथं काढू शकता. आणि इथं गर्त का आढळतात, तर इथला जो किनारवर्ती भाग आहे तो अधोगमन क्षेत्राचा आहे. आता किनारी भागाला समांतर पर्वतरांगा आहेत त्यामुळे सागरी गर्ता असतात का, असं काही नाही आहे. आणि खंडांत उतार वेगळा आणि सागरी गर्ता वेगळे, दोन वेगळ्या गोष्टी आहेत. खंडांत उतार हा वेगळा भाग आहे समुद्राचा आणि गर्ता वेगळा भाग आहे, त्यामुळे याचं उत्तर एक आहे. भले बाकी नाही कळलं पण किमान चौथा पर्याय तरी आपण बाजूला काढू शकतो. आता पुढचा प्रश्न बघूया. सांगायचा प्रयत्न करतोय की पेपर जो आहे ना, आपण उगाच दडपण घेऊन जातो, नकारात्मक थोडंसं जरी आलं तरी त्या पेपरला आपण खूप गोंधळून जातो, असं करायचं नाही. शांतपणे बघितलं ना तर बरोबर आपल्याला उत्तरं सापडतात. आणि असे अनेक क्वेश्चन असतात आणि ह्या क्वेश्चनमुळे आपण सहज पास होऊ शकतो. आता 50वा क्वेश्चन बघा, अमृत योजना जी आहे, अटल पुनरुज्जीवन शहरी परियोजना अभियान योजना नाही अभियान आहे, हे काय विचारलंय, बरोबर नाही विचारलंय. तर पर्याय क्रमांक 3 काय म्हणतोय, यातला पर्याय स्टेटमेंट 3, देशभरातील शहराच्या पाण्याच्या पुरवठ्याचे आव्हाने सोडवतो, म्हणजे सगळ्या देशातल्या शहरांची पाण्याची आव्हानं तो सोडवतो. आणि पर्याय 4 काय म्हणतोय, देशातील 500 शहरात ते कार्यान्वित आहे. याचा अर्थ काय, एकतर संपूर्ण देशातल्या सगळ्या शहरांमध्ये असेल किंवा 500 शहरांमध्ये असेल, दोन्ही तर पर्याय बरोबर येणार नाहीत आणि निवडाचं एकच, याचा अर्थ दोन्हीपैकी कोणीतरी आला पाहिजे, है ना, की म्हणजे एकतर ते 500 शहरामध्ये असेल किंवा सगळ्याच शहरामध्ये असेल. त्यामुळं याचं जे त्यांनी चुकीचं विचारलं तर ते काय पूर्ण देशातल्या सगळ्या शहरात नव्हतं किंवा 500 शहरांमध्ये होतं.
म्हणजे किमान आपण पर्याय क्रमांक 3-4पर्यंत तरी आलो की ह्यातलं कुठलं तरी एक चुकीचं आहे, कारण एकाच वेळी दोन्ही ठिकाणी ते असणार नाही की 500 शहरामध्येच आहे किंवा संपूर्ण देशातल्या सगळ्या शहरामध्ये. तर तुमच्या लक्षात आलं हा क्वेश्चनला कसं पाहायचं होतं आणि याचं उत्तर कसं काढायचं होतं. तर पुढचा क्वेश्चन बघा, कारण आपण हा अभ्यासामध्ये पण नव्हता, बुक्समध्ये पण नव्हता, पण नीट पाहायला पाहिजे होतं. काय विचारलं? मुख्य उद्देश. मुख्य उद्देश एकच असतो, सहसा मुख्य उद्देश एकच असतो आणि तर पर्याय एकच असणारा एकच पर्याय, पर्याय क्रमांक 1. हे झालं तर एक सिम्पल टेक्निक. अजून याच्यामध्ये खोलात जर आपण विचार केला, क्वेश्चन जर नीट वाचला आपण, तर क्वेश्चन काय आहे? ऑफिशियल लँग्वेज संबंधीचा क्वेश्चन आहे. संसदीय राजभाषा समिती, ऑफिशियल लँग्वेज जे असते राजभाषा समिती वगैरे, सॉरी राजभाषा आपण म्हणतोय, त्याच्यामध्ये काय असतं जनरली ऑफिशियल लँग्वेजमध्ये काय आहे बाबा, केंद्राची ऑफिशियल भाषा कुठली आहे? इंग्लिश आणि हिंदी आहे. महाराष्ट्राची कुठली आहे? इंग्लिश, हिंदी, मराठी. असं साधारणतः त्या भाषा अशी असते ज्यातनं कम्युनिकेशन होऊ शकतं राज्या राज्यांमध्ये, केंद्र राज्यामध्ये, अशी मुख्य भाषा असते. ही काही धोक्यात आलेल्या भाषा ओळखायचा काय संबंधच नाही. तेव्हा क पर्याय गेला, पर्याय क्रमांक 2 गेला, पर्याय क्रमांक 4 गेला. आणि ड काय म्हणतोय? स्थानिक भाषा शिक्षणाचं परीक्षण करा, त्रिभाषा सूत्राची अंमलबजावणी करा. ऑफिशियल लँग्वेजमध्ये भाषा शिक्षण वगैरे ह्या गोष्टी येणार नाही आहेत, त्यामुळं याचे डिटेल काय ते आपण साईडला दिले आहेत, हे आपण बॅचमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. आपली PYQ अनालिसिसची बॅच पण आहे. आता जे काय मी गोष्टी सांगतो यासारख्या अनेक गोष्टी आपण त्या बॅचमध्ये बघत असतो. तर याप्रमाणे अजून एक बघा, 2023च्या पेपरमध्ये असाच एक क्वेश्चन आहे की जो आपल्याला काहीतरी हिंट देत असतो आणि असे क्वेश्चन्स आपल्याला आले पाहिजे, आपण तशा प्रयत्न केला पाहिजे, असे उत्तर बरोबर आणली पाहिजे. म्हणजे कट ऑफचे आपण खूप जास्त वर मार्क पाडतो आणि कट ऑफपेक्षा जास्त मार्क जर आपण आणले ना सुरुवातीलाच, म्हणजे बाबा आपण मागच्या वेळेस 110 मार्क पडलेच जनरली पोरांना आणि कट ऑफ तो आहे. ह्यावेळेस जर आपल्याला 120 125 मार्क आले तर आपण बिंदासपणे प्री सोडून, म्हणजे प्रीचे जे काय विचार आहे, एवढे मार्क आले तेवढे मार्क आले, ते सोडून आपण मेन्सवर जास्त फोकस करू शकतो. त्यामुळं प्रीला चांगले मार्क आणणं गरजेचं आहे. त्यासाठी अशा टेक्निक्स पण माहिती पाहिजेत. आता हा 81वा क्वेश्चन बघा. मुळात कसं आहे, क्वेश्चन वाचला की आपण काय करतो, त्यातल्या बिनकामाच्या गोष्टीवर फोकस करत बसतो. मला हे येत नाही, मला ते येत नाही, काय गरजेचं आहे, नेमकं काय ते बघणं गरजेचं आहे. पाचव्या अनुसूचीतील अनुसूचित क्षेत्रे, अनुसूचित जनजाती यांच्या प्रशासनासंबंधी राज्यघटनेतल्या तरतुदी कोण बदलतं असा हा क्वेश्चन आहे. लगेच आपण विचार करतो, पाचवं परिशिष्टातल्या अनुसूचित क्षेत्राची तरतुदी कोण बदलतं, राष्ट्रपती का राज्यपाल, आणि मी कन्फ्यूज झालो, कोण बदलतं मला आठवत नाही, मी वाचलंच नाही, रिव्हिजनच नाही केलं असलं. पण जर आपण सिम्पल पाहिलं, काय क्वेश्चन आहे, घटनेतल्या तरतुदी कोण बदलतं, घटना कोण बदलतं, घटनेच्या तरतुदी कोण बदलतं? संसदच बदलू शकते. घटनेत बदल संसदच करते. कधी आपण असं ऐकलं का राष्ट्रपतींनी घटनेत हे बदल केले, राज्यपालांनी घटनेत ते बदल केले? नाहीच करणार, कारण ते करू शकत नाहीत. तेव्हा पर्याय क्रमांक 1 2 बाद झाले. मग करते कोण? संसदच करते. उरले पर्याय क्रमांक 3 आणि 4. विशेषण करते का सामान्य कायदा साध्या बहुमतानं करते? तर त्याचं उत्तर आहे साध्या बहुमतानं करते. जनरली राज्यासंबंधीच्या तरतुदी, केंद्रशासित प्रदेशासंबंधीच्या तरतुदी, हे अनुसूचित क्षेत्रे वगैरे यांच्या संबंधीच्या तरतुदी आहेत ना, त्या साध्या बहुमतानंच संसद कलम 3 द्वारे बदलू शकते. तर त्याचं उत्तर हे आहे. आता पुढचा क्वेश्चन बघा, तो पण असाच आहे, नीट वाचायचा क्वेश्चन. स्वामित्व योजनेचे उद्दिष्ट विचारलेत. पहिलं सांगतो की ग्रामस्थांना त्यांच्या, आता लगेच थांबायचं, नीट शब्द वाचायचे. ग्रामस्थांना म्हणजे कोण? ग्रामस्थ कोण? शहरात राहतात का ग्रामीण भागातले? ते ग्रामीण भागातले असतात, म्हणजे हे ग्रामीण संबंधित स्टेटमेंट आहे. दुसरं सांगितलं आहे शहरी नियोजनासाठी, तर ग्रामस्थांसाठीची ॲक्च्युली ग्रामीण भागातली योजना. पण इथं बघा एका स्टेटमेंटमध्ये ग्रामस्थ म्हणतो, एकात शहरी म्हणतोय, तर याचा अर्थ एक तर ग्रामस्थ येईल किंवा शहरी येईल, दोन्ही दोन्ही येणार नाही. त्यामुळे वरीलपैकी सर्व तर गेला आणि दोन्हीपैकी एक तर फिक्स आलंच पाहिजे. आणि इथं बघा केवळ अ म्हणतं पहिला पर्याय. आता क आणि ड जे आहेत, मालमत्तेचे वाद कमी करणे, कर निश्चित करणे वगैरे, ह्या गोष्टी पण त्याच्यात आहेत आणि त्या पण आल्या पाहिजेत. आणि त्यात काय असं कॉन्ट्राडिक्टरी वगैरे काय दिसत नाही, त्यामुळे ते पण आलं पाहिजे. किंवा पर्याय क्रमांक 1 सुद्धा गेला. अ क ड उत्तर आहे. आणि याच्यामध्ये एक लक्षात घ्या, स्वामित्व योजना ती करंट अभ्यासाचा पण भाग होती आणि जरी तुम्हाला आठवत नसली किंवा कन्फ्युजन होत असेल तर किमान ह्या गोष्टी विचार करू शकतो आपण. हे ग्रामस्थांसाठी आहे, मग त्यात शहरी पण कसं काय दिलं, दोन दोन गोष्टी दोन्ही तर आपल्याला चुकवलं होतं त्यांनी. तर अशा प्रकारे आपण आता पुढचा क्वेश्चन बघा, शून्य प्रहरासंदर्भाचा क्वेश्चन होता. जरा हा किचकट क्वेश्चन होता, पण नीट वाचलं तर चौथं स्टेटमेंट काय म्हणतोय, शून्य तासाचे नियम आहेत त्यात कुठलीच तरतूद नाही आहे, त्यामुळे कोणत्या दिवशी किती प्रकरणं मांडता येतात. क काय म्हणतोय, शून्य तासात 30 प्रकरणं मांडायचं आहे. ब काय म्हणतोय, शून्य तासात इतक्या इतक्या वेळेत सूचना द्यावी लागते. तर ड म्हणतो की काहीच तरतुदी नाही आहेत, काही पण करता येतं. आणि ब काय क काहीतरी काही अटी घालतात. याचा अर्थ ड तर बरोबर आहे किंवा ब क तर बरोबर आहे, करेक्ट. तिन्ही एकाच वेळी बरोबर असू शकत नाहीत. ब क ड तीन एका वेळी बरोबर असू शकत नाहीत, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 तर गेला. त्याचबरोबर ब आणि ड असणारा पर्याय 2, दुसरा पर्याय बघा, त्यात ब पण बरोबर आहे म्हणतं, ड पण बरोबर आहे म्हणतं, असं होऊ शकत नाही. ब क सोबत ड येणार नाही, कारण ड म्हणतो कोणतीच अट नाही आहे आणि ब क काहीतरी अटी आहेत असं सांगत आहे. तर तसं जर आपण विचार केला तर थेटपणे पर्याय क्रमांक 4 याचं उत्तर आपल्याला इथं मिळतं. तर आपल्याला इथं एक गोष्ट लक्षात घ्या, नवीन क्वेश्चन आहे, आपल्या वाचनातला नाही आहे, तरीसुद्धा आपण इथं मार्क आणू शकतो. त्यामुळं आपण बऱ्यापैकी बेसिक अभ्यास करायचा. याचा अर्थ असं आहे की आपला अभ्यास गरजेचाच आहे. सिलेबस, जुने प्रश्न, काही स्टँडर्ड बुक्स, तुमच्या नोट्स किंवा इतर काही तुम्ही जे मटेरियल करताय ते खूप चांगल्या प्रकारे करणं गरजेचं आहे. आणि जे क्वेश्चन येत नाहीत, ज्याच्यात कन्फ्युजन होतं, त्याला मी या ज्या गोष्टी सांगितल्या त्या वापरायच्या आहेत आणि याच्याद्वारे तुम्ही उत्तरापर्यंत पोचू शकणार आहात. आता <clears throat> पुढचा एक क्वेश्चन बघूया, अजून एक असा की जो आपला काहीतरी हिंट देणारा क्वेश्चन आहे. हा क्वेश्चन बघा, संयुक्त राष्ट्राच्या पोषणवर्धन मोहीम आहे, त्याच्यातली काही स्टेटमेंट दिलेत. याच्या समन्वयकपदी अफशान खान आहेत, दुसरं स्टेटमेंट ते समन्वयकपदी अँटनी ब्लिंकन आहे. समन्वयक एकच असतो, कोऑर्डिनेटर, दोघं दोघं नसतात, मग ते गोंधळ होईल, त्यांचं कोऑर्डिनेशन होणार नाही. याचा अर्थ अ ब एकत्रित येणार नाहीत. अ ब असणारा पर्याय क्रमांक 1 गेला, पर्याय क्रमांक 4 सुद्धा गेला, कारण अ ब एकत्र नसणार आहेत. आणि दोन्हीपैकी एक तर कोणीतरी असणार आहे, अ ब मधला कोणीतरी एक असायलाच पाहिजे आणि तो आहे फक्त पर्याय क्रमांक 3मध्ये उरलेल्या पर्यायांमध्ये, म्हणून पर्याय क्रमांक 3 ह्याचं थेट उत्तर आहे. तुम्ही क ड काय हे जरी नाही तुम्हाला माहिती असलं तरी इथं तुमचं उत्तर बरोबर आलं असतं. आता ह्यात मला अजून एकदा तीच गोष्ट सांगायची आहे की थोडक्यात प्री जाणारे किंवा नवीन प्रीला थोडंसं घाबरणारे, भीती वाटणारे लोक यांनी हा व्हिडिओ वारंवार बघा, तुम्हाला निश्चितपणे याचा फायदा होणार आहे. आता अजून एक क्वेश्चन बघूया आपण. हे सगळे क्वेश्चन आहेत ते प्रीमधलेच क्वेश्चन आहेत, मागच्या वर्षीचे क्वेश्चन आहेत. किती क्वेश्चन आहेत बघा एका वर्षी, त्याचा आपल्याला एक विचार करावा लागणार आहे की आपण अशा पद्धतीने पेपर सोडवला तर निश्चितपणे आपले मार्क वाढणार आहेत. सम्मेद शिखरजी हे तीर्थक्षेत्र आहे. ॲक्च्युली करंटचा मुद्दा होता, अनेकांच्या वाचनात पण आला असेल, पण ज्यांचा नसेल त्यांनी कसं सोडवायचा होता. हे जैन समाजाचे तीर्थक्षेत्र असं स्टेटमेंट ए म्हणत आहे आणि स्टेटमेंट डी काय म्हणतं आहे, हिंदू धर्माचे तीर्थक्षेत्र आहे. ॲक्च्युली कुठलं तरी एकातच असणार आहे, दोघा दोघांचं नसतं, त्यामुळं किमान अ आणि ड याच्यापैकी एक किमान आलंच पाहिजे. मग पर्याय क्रमांक 3 आणि 4मध्ये बघा, अ पण नाही ड पण नाही, त्यामुळे ते दोन पर्याय बाद झाले. त्यानंतर ते तीर्थक्षेत्र झारखंडमध्ये आहे आणि क म्हणतोय की तो राजस्थानमध्ये, कुठंतरी एका ठिकाणी असलं पाहिजे ना, तर ब क एकत्र असणारा पर्याय गेला आणि याचं उत्तर आहे अ आणि ब. तर आपल्याला अशा प्रकारे ना पेपरमध्ये भले अननोन क्वेश्चन आला, खूप क्वेश्चन नाही आले तरी गोंधळून जायचं नाही आहे. आपल्याला शांतपणे विचार करायचा आहे. हे असले क्वेश्चन सेकंड राऊंडला ठेवायचे, आधी जे जे येतात ते सोडवायचे आणि शांतपणे विचार करून हे प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. आता आपल्याकडे वेळ आहे, अभ्यासाला वेळ आहे, अभ्यास पण चांगला करा आणि जुन्या प्रश्नांवरती पण चांगली कमांड ठेवा, चांगला सराव करा. जुने विशेषतः 2020 ते 23चे क्वेश्चन पेपर आहेत ना, ते काढून बसा. मी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही पण विचार करा <clears throat> आणि तुम्हाला इतर क्वेश्चनमध्ये पण असंच काही म्हणजे मिळतं का किंवा अजून काही असतं का हे जर पाहायचं असेल तर आपली 2020 ते 23 यांची PYQ analysis batch आहे, ती सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. जॉईनिंगचे डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील किंवा आपलं mpsc booster नावाचं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील जॉईन करा, तिथंसुद्धा तुम्हाला डिटेल मिळतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.